बघा, आमचं आमचं म्हणत आली जांबी जमा करायला.
जे आमचे पिशवी द्यायचा.
हां, आमचं आहे. लगेच माहेरी आल्यावर आमचं आहे, आमचं आहे. हे आहे खरं सगळं आईने लावलेलं. हे हे अख्खं वरचं जंगल हे सगळंच.
पण हे काय आहे? अरे, आपण चुकीचं उतरलो.
कसं काय चुकीचं?
हे काय आहे?
हे नवीन घर बांधलं मध्येच हे करायसाठी,
कोणी? काय करायसाठी?
लक्ष ठेवायसाठी.
ते असं काय घर बांधलं? मग तो फणस कुठं आहे? वाडा कुठं आहे?
अरे तो वाडा खालच्या बाजूला आहे. मी अण्णांना सांगतो तिथे थांबवा, तर त्यांनी पुढे थांबवलं.
पण हे आपण आलो कुठं मग?
हे बघ, आपण आहे ना तिथे गेलो पाहिजे, तिथे आपल्याला अजून मागे जायचंय.
चल मागे मग.
मग मी अण्णांना सांगतोय तिथे, ते पप्पा बोलतात तिथे.
मग हे आमचं नव्हे. हो, आणि मग त्या बाजूला ते काशीरामाचं आहे आणि हे इकडे आपल्या बाजूला. हा, वरपर्यंत.
ही पण विहीर आपलीच आहे, म्हणजे बाबांनी पाडली होती, मम्मीच्या पप्पांनी. मग हिची पण एक बॅक स्टोरी आहे की ही विहीर नंतर जे बंद झाली. हिच्यात पाणी लागलं होतं ना थोडंसं.
थोडं लागलेलं ना पाणी मग.
हो, हिच्यात थोडं पाणी लागलं होतं.
बापरे.
मग एक इन्सिडेंट घडला, यांचा एक बैल खाली पडला.
आणि त्याच्यानंतर ते पाणी पण गायब.
हां, त्याच्यानंतर ते पाणी पण गायब.
किती खर्च झाला बापरे बाबांचा माझ्या.
आता त्याच्यात बघा सगळा कचराच पडलेला आहे. हे जास्त आपल्यापेक्षा मम्मीला माहिती आहे, कारण ती इकडे सगळी असायची.
बालपण गेले रे बाबा या मातीत आमचं.
पूर्ण मळा म्हणजे इथून जी स्टार्ट होते हद्द हिरवा तो पूर्ण आतपर्यंत आपल्या ही सगळी भात शेती आहे. ही कोकणातली सगळी भात शेती बोलतात ना, ही भात शेती आहे, प्युअर भात शेती.
बापरे बाबा. त्याला म्हणा का.
काही पण पिकवाल ना भाताची प्रजाती ती येऊ शकते, अशी जमीन आहे ही. वेगळंच. आता बघा त्याच भात शेतीमध्ये केळी लावली आहेत
मला काय वाटतं
आणि ते केळी पण आली आहेत. म्हणजे विचार करा की किती सुपीक जमीन आहे, खूप सुपीक जमीन आहे.
विचार.
काय वाटतं तुला?
हे काशीरामाचं आहे आणि ते तिकडचं आहे ना, लवकडचं आहे.
हे
हा.
हे पण एका मामांचीच जमीन आहे, त्यांनी सगळी लागवड केली आहे बघा, आतमध्ये काजू लागवड केली आहे.
हो, त्याच्यात पण कुणीतरी जांबी लावल्यात, पण ते जरा चांगल्या पद्धतीने लावायला हव्या त्या ना.
हां मग का. हम्म
हा दगड तेव्हापासूनचा 30 वर्ष 7 वर्ष झाली.
हम्म जसं तसंच आहे, बदल तर काहीच नाही गावामध्ये.
मला वाटतं.
फक्त डेव्हलपमेंट झाली गव्हर्नमेंट की तरच होतील, तर आता वर्षानुवर्ष तसंच राहतात वस्तू.
काय जांभी आल्यात, काय जांभी आल्यात!
हा एक फण.
अरे रे रे बापरे, नुसतं तुटून पडलंय ते.
मग अरे त्या दिवशी तर एवढ्या होत्या ना, विचारायला नको, नुसता तुडवत होतो आम्ही पायाखाली.
हं.
म्हणजे आता ज्या जांभीचा काढला ना आपण, ज्या त्या दिवशी मागच्या व्हिडिओमध्ये पण जर तुम्ही बघितलं असाल की मी आणि काळी आलो होतो.
हो, तेवढ्याच जांभी. हा व्हाळ आहे. हा हा व्हाळ आहे.
हा व्हाळ आहे,
इथं इतकं पाणी असतं तर आपण पायावर पाणी असतं पावसात.
हा व्हाळ आहे.
हो आता.
या फणसाच्या बाजूलाच व्हाळ आहे हा पूर्ण.
हो, आणि हे सगळं आहे वरच्यांचं कलम लावू.
हे सगळं त्या मामांचं आता जे होते ते.
हम्म.
ती एकमेवाची जागा आहे जांभीची, म्हणजे ते एक मात्र असं झाड आहे की खूप येतात. म्हणजे अक्षरशः जे 3 महिने असतात सीझन, त्या 3 महिन्यामध्ये इतके येतात ना की विचारायला सोय नाही, विचारून सोय नाही त्या जागेला आणि त्या झाडाला पण.
हे बघ, हे सगळं कोणाचं आहे? सुरेश खालचा, खालचा सुरेशच आहे. ती बिचारी आई होती तोपर्यंत चांगलं होतं.
ही पण जागा आहे. तर आम्ही गावी यायचं तेव्हा एवढं काय नसायचं, कारण ही भाजणी वगैरे किंवा हे कापलेलं असायचं.
तिकडे ह्या सगळ्या मळ्या कोण काढल्या होत्या.
मळ्या ह्या सगळ्या भाताच्याच मळ्या आहेत. हे जे तुम्हाला दिसतंय ना गवत,
कोण नाही, ते आंबा काढ नाही.
आता कोण नाही भाई, मी नाही, मी नाही, मी नाही.
आंबा बघ काय. अरे
माई बोलली ह्या झाडाचं इथे नाही जायचं भाई. लहानपणाचं आम्हाला सांगितलं हे आणि ते झाड. बस शॉर्ट नको.
आंबे कैऱ्या पडतायत, छोट्या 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 छोट्या.
म्हणजे आलेली आहेत ह्यावेळी, एवढं नाही आहे प्रमाण मागच्या वेळी सारखं. आंब्याला पण आहे थोड्या मोठ्या प्रमाणामध्ये, म्हणजे थोड्याफार प्रमाणामध्ये येत आहेत.
हा काय काय आंबा म्हणायचा आम्ही?
हा गणाकाचा आंबा,
गंधाकाचा आंबा.
ह्याला एक नाव होतं म्हणजे आई गणाकाचा आंबा.
गंधाकाचा आंबा. आणि हे बघ धरलाय आणि छोटे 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 छोटे.
आणि बिटकी बघाल तर बघा केवढी आहे त्याची, आणि त्याची रिअल पण झाल्यावर ना इतकी इतकीच होते.
हम्म. मोठी होते, गोड असतो.
हा, आणि खूप गोड असते आणि एकदा पिवळा धम्मक असतं आणि एवढा गोड असतो ना विचारून सोय नाही.
हम्म.
कोण नाही विचारा ह्याचा असं जो पडतो, हे इथून खाली पर्यावर जायचा रस्ता आहे, पडतो आणि खातोच.
हा रस्ता,
म्हणजे जे जे पडलेले असतात ते इथून सगळेच खातात गावातले.
हा पर्यावर जायचा रस्ता.
ह्या पर्यावर जायचा रस्ता, त्या कपडे धुवायला हा पर्याय.
हम्म. आणि हे माझ्या बापाचं कलम कुठं चाललंय बघ.
कुठल्या हे हिच्या वडिलांचं केलं तर ते माझ्या बापाचं केलं, ते कसं चाललंय त्याचा पण आंबा एकदम गोड असतो, मी खाल्ला आहे, साईज एक नंबर असते त्याची.
ते ते कुठचं कुठं. हा. हे संदीप मामाचं कलम तिच्या बाजूचा.
हे पण संदीप मामाचं. हे सगळेच झाडं धरलेली आहेत. ते जरा साफसफाई असती ना प्रत्येकाच्या कलमाखाली तर मजा आली असती, धरले असते.
काय कलम झालं यार.
मग काय कलम झालं म्हणजे पसरलं बघ असलं आहे.
पसरलं जर त्याच्या मुदत थोडस हे केलं असतं तर ते फळबाग.
त्याच्या मुदात जरा जरी घातलं ना खत पाणी, त्याचा एक आंबा एक नंबर लागतो.
अरे इथेच रस्ता कुठे झाला? समोर दिसतो.
की तू तिथं म्हणत होता कचबस आहे म्हणून.
आता व ते फणस. हा, ते फणस आपण काल परवा आलेलो तेव्हाचे.
होय. ही जाम गेली साहेब.
हा, इथे होती, ही इकडे जांब होती.
चल चल चल, साडे हातात बरं वाटत.
इथे पण आम्ही लावायचो तेव्हा छोटी मोठी झाडं. आणि इथे आमच्या आहेत ना बॅटी असायच्या. ही हा कोपरा दिसतोय ते आमचा बॅट ठेवलेला असायचा. इथे आम्ही क्रिकेट खेळायचो भावंड. इथे स्टंप लावायचो. इथे जाळलेलं दिसतंय तिथे. हे इथे असे आम्ही उभे राहायचो. इथे स्टंप असायचे. आता मोठं झाल्यावर जागा एवढी छोटी.
माझा आणि मस्त अशी हलवायची नुसती.
ते तू कुठला मग का कोवळा कशाला काय तुझं काय?
अण्णा ते पुसभाजीला हा होईल
कुठला काय याच्यात काय
नसल वांजा आहे तर बघू दे. एवढा कशाला म्हणायचा?
तिकडे तुला काय असलं
नाही तर फणस काढत होतो पण पुसभाजी ते हे आणजा फक्त.
तिकडे लावतो ते आहे ते तेव्हा तिकडे आहे.
तिकडे चल.
पहिली डोळ्यात तू चढशील तर.
मग अरे मग म्हणते ही नेऊया शिडी.
काय म्हटलं? नातू त्यांना नाही, नातू होतो का कोण होतो मग तोच चाललाय कसा तो.
चला आता ही शिडी त्या फणसाखाली लावूया.
लवकर लवकर घरी जायचंय, चल.
इथं नाही जायला.
इथे नाही जायला भेटणार, याच्यावरून रगड होईल माझी.
रगड ना व. काय माहिती, जाळी लावायला.
ती बरं झालं लावली ती. ती गुरं बिरं येतात. या फणस काढूया फणस त्या झाडावरचा. सगळी झाडं धरलेली असतात मस्तपैकी. परत धरल्यावर काढू. लागलेला आहे इकडे, त्याला उतरवायचा. बाबा आहेत सोबत. बाबा सावकाश.
तुला कुठे जातो? इथले दोन नाही.
हे बघा
तिकडे काय हम्म. कोयती नाही. हा हा, कोयती आण नाही
कोयती आण कोयती.
आई जाऊन.
आई ए आई, कोयती मागच्या. आणि ते चिकूचं पण होतं नाही झाड?
हे काय,
काय
चिकूचं आहे.
हे काय चिकूचं?
होय.
कुठं आहे?
चिंकी घरी आहे ना अण्णा?
हा.
चिकूचं पण झाड आहे आपल्याकडे.
मुंबईला गेले आहे काल.
का?
अशीच गेली मुलाला सुट्टी पडली ना.
शाळांना सुट्टी पडली ना,
परीक्षा झाली त्याची.
हा.
मार्च आला.
आज संपत आला 7 तारीख आहे, 17 तारीख.
मग
कितवीला होता
सातवीला.
अण्णा?
सातवी
मोडून ने ना पान.
ठीक आहे, पिकतील काय?
हा मग.
का अन्न ते ह्याचं झाड आहे, खायचं पान आहे.
खायचं नाही दालचिनीचं.
दालचिनी.
दालचिनी नाही काय अण्णा, तेजपत्ता.
हा ते ते.
तेच पत्ता आहे.
हा.
हो मग.
तेज पत्त्याची पण पानं आहेत घरात.
तेजपत्त्याचं झाड आहे हे.
अरे काय काय लावलंय नाही माहिती मला पण.
मग हे बाबा होते तेव्हा लावलं होतं तेजपत्ता.
बघा हा तेज पत्ता आहे, बाबा काढता येते.
ते आता अण्णा आले का अण्णा राखतात हे का?
बघा तेज पत्ता आहे.
याची पानं न्यायची आणि सुकवायची, भाजीत घालायची, मटणात,
मसाल्यात वापरा तेज पत्ता, खडा मसाला त्याचं तेज पत्ता.
मच्छीत.
मस्त आहे काय काय. हा नारळ नाही धरलाय. चलो फायनली काढूया.
चिकू आहे पण चिकू धरला नाही.
हे म्हातारी माई
तिथून आहे
नाही धरत.
काढ. आता फिरवतो आणि काढतो.
अगं <laughs> तिच्याशी भांडत नका राव तुम्ही यांच्यात ना.
काढला की नाही भान तुमचा? ठीक आहे.
काढला ना बघ बिना कोयतीचा.
सोडला.
चल बस आला, बस आता
बस
हा बघा, हा बस
नाही.
काय एवढ्या थोडं.
बस बस.
लहान होता खाली मोठा वर आहे.
बघा इथला काढला आपण.
आणि एखादा
नाही तो अण्णा आतमध्ये आहे.
नको बाटा, नको बाबा, इथं जीव होतो वर खाली
नको ना, कशाला. काढला काढला. हा तीन होते, एक काढला आपण.
नाही
आपलं काय पण सांगतात. पिंकी नाही तिकडं हे आई.
चला शिडी लावली
हा आणि तू ना 4-4 दिवस वगैरे तुम्ही काय
आणि इथला काढला. हा बघा बिना सुरीचा काढला आम्ही, बिना कोयतीचा.
आणि येतो यावं ना.
नाही
हा.
तू ना टेन्शन घेऊन घेऊन डोकं खराब करतेस तुझं.
चला काढलेला आहे. चले चल चल चल, गाडी गाडी गाडी, चला गाडी गाडी क्रमांक 1552.
बाबा असंच कसं? कोण कोणाला घाबरायचं?
ह्या सोडा मी तू. हा.
नाही ते असं
या आयशीचा आशीर्वाद घेते हिचा. कढीपत्त्याचं झाड.
असं नाही येणार, त्याला खतायला लागतं कुठं
हे नको तोडू बाबांना काय.
लावा.
ते पण एवढ्या माणसांनी लावून हाय कोण पाणी घालाय त्याला?
मन आहे तर काय.
इथं
काय मुंबईत नको, मुंबईत आहेत माझ्याकडे.
बघा खेळे चालू आहेत, खेळे. चला नको राहू दे.
खाली उतर ना, उतरू दे.
नाही नाही तुम
अरे छानपैकी दे ना.
हे असे वाडी वाडीत खेळ चालतात ते कोकणामध्ये. आता हे सगळे बेनीतून नारळ आणले, ते आपण इथे आता फोडतोय मस्तपैकी. बघा, असं टाकलं की असं नाही, असे फुटतात ह्याच्यावर. दाखवतो जाऊन.
वारा एवढा दिवसभर आहे.
हा, आज खूप वारा आहे.
हम्म. कुठं घेतला तू गावात?
हे नाही, हे माडावरचे
तुमच्या?
बेनीतल्या.
हा हा हा. मग तिकडून आणलं का?
हा,
इकडे आहे झाड.
तिकडे मजबूत मोठी आहेत दोन्ही पण.
हा, मग काढून कुणी दिला?
काल काढले होते बाबांनी, काढला नाही होते ना, तर तेव्हा त्यांनी आज घेऊन जायला दिले.
दिला नाही तुम्हाला?
हा
जमतंय काय?
होय,
हा,
आता बसला हात.
सोडलं काय? Thank you.
Thank you.
कोणी म्हणतं, मी का तू? हा, मी म्हणतो, ठीक आहे.
<laughs> आम्ही म्हणतो thank you.
पाणी घालून चपल्या रे कुठं आहे?
तर काल तुम्ही बघितलं, आपण माझ्या आजोळी जाऊन आलो, काजू वगैरे काढून आलो. तर आज आपण निघतोय मुंबईच्या दिशेने, परत रवाना होतोय. तर शेवटचे काही काजू आहेत झाडावर, ते काढून घेऊया, कारण तिथे सगळे गोळा केलेत. अर्ध्या वस्तू ऑलरेडी भरून ठेवल्यात, पॅक केल्या आहेत. सो त्या पॅक केलेल्या वस्तू मी तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात, कारण हे आत्ता नाही काढले तर मग हे असेच खाली पडून राहतील किंवा गुरं खातील, त्यापेक्षा काढून घेऊया. मग काढून घेतल्यावर कसं सामानात भरताना परत टेन्शन नाही. मग सामान भरताना आपण ह्या सगळ्या वस्तू परत एकदा भरून घेऊया, त्या अगोदर काढून घेऊया. जवळच आहेत, एक दोनच आहेत. तर तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हे दिसतंय इथे, हे इथे बघा आता पडलं ते. त्याच्यानंतर इथे एक आहे वरती सेम. बघा तिथे हात पोचतो का, ते हात तर नाही पोचत आहे. काढला तो पण. हा बघा, हा एक काढला आत्ता आणि हा एक काढला. अजून तर कुठे दिसत नाहीयेत, पण जे दिसले डोळ्याने ते काढून घेतले. दिसला अजून एक, तो देखील काढून घेऊया. हा बघा इथेच आहे जी काठी माझी. अजून कुठे दिसत आहेत का? दिसत तर नाहीये. कसं उन्हामुळे आणि तुम्ही जर बघाल तर पिवळ्या कलरच्या पानांमुळे कधी कधी समजत नाही की ते काजूचं बोंड आहे की नाही, कारण कधी कधी सेमच कलर वाटतो आणि सेमच स्ट्रक्चर वाटतं तो, सो त्याच्यामुळे समजत नाही. माझ्या मते तर झालेत काढून. आणि ह्या बाजूला एकदा नजर फिरवूया, ते कुठे आहेत का?
इथे तर दिसत नाही आहेत. हां, दिसला एक समोरच आहे. हा बघा, हा एक आहे. असं दिसेल बघा. आता तुम्हाला पण दिसत असेल, उन्हामुळे काहीच दिसत नाही. हे मगाशीच काढले पाहिजे होते खरे मी येऊन, पण पॅकिंग वगैरे करत होतो मुंबईला जायची, त्याच्या मार्गामुळे म्हटलं थोड्या वेळाने काढूया. इकडे एकदा नजर फिरवूया, इकडे कुठे आहेत का? खाली तर नाही, बऱ्यापैकी वरतीच लागले होते. ठीक आहे, चारच होते, चार काढून घेतले. तर तुम्ही काल बघितलं असेल की आपल्या शेवटचा जो येता येता घरी आपल्याला खेळे दिसले होते माझ्या आजोळातले, त्या आजोळातले खेळे मी तुम्हाला दाखवले. नंतर घरी आलो. सो हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे सुंदर सुंदर व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर नोटिफिकेशन बेल जी आहे ती प्रेस करा. तर पुन्हा भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि मस्त राहा.